कार्बन तर तुमच्या पक्षामध्ये पण आहे.
तो तुमचं चॅनल प्रत्येक वेळेला बहुजन विकास आघाडीवर कुडगोऱ्या करायचं, बहुजन विकास आघाडीच्या विरोधात तुम्ही बातम्या द्यायच्या. आज बहुजन विकास आघाडी सोडा, आज महाराष्ट्रामध्ये एक चमत्कारी पुरुष आमचे लोकनेते Hitendra Thakur आहेत. पण तुम्हाला मला आवर्जून सांगायचंय तुमच्या चॅनल मार्फत, कोटेकरजी तुम्हाला मी स्पेशल करून सांगतोय, एफडी मोडलंय, मग त्याविषयी तुम्ही का नाही बोलत बीजेपीला? तुम्हाला प्रत्येक वेळेला बहुजनच दिसतंय. तुम्ही आता गप्प का? सगळे पत्रकार गप्प का?
तसं इतर लोकांनी चिकार केलं आहे, पण थोडंसं आम्हाला मागे ठेवलं आहे.
मागे ठेवलं म्हणजे काय?
मागे म्हणजे काय, आमच्यावरती लक्षच नाही. मेन प्रश्न हे आहे की आदिवासी संपूर्ण 25 वर्ष झाले त्यांच्या जोडीला झटलो आम्ही, पण आम्हाला दूर फेकलं गेलेलं आहे.
झालं तेव्हा कुठेतरी आम्ही दुरावलो गेले आणि त्याच्यामुळे आम्हाला थोडासा आता वॉर्डमध्ये पण त्रास होतोय. त्याच्यानंतर सरकार बदललं, पक्ष थोडंसं आम्हाला आता डावलत आहेत नगरपालिकेत, तर कुठेतरी आम्हालाही अतिशय वाईट वाटतं.
Top 10 Maharashtra news चॅनलमधून मी दीपक कोटेकर. बहुजन विकास आघाडीच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरू आहे. माझ्यासोबत यावेळेला Hitendra Thakur यांचे जुने सहकारी आहेत. ज्या वेळेला Hitendra Thakur हे काँग्रेसमध्ये होते त्यावेळेला त्यांच्यासोबत काम करणारे परेट काका माझ्यासोबत आहेत. काका, संपूर्ण नाव सांगा तुमचं.
बाळ्या हिरा परेड.
हितेंद्र ठाकूरांबरोबर तुम्ही काँग्रेसमध्ये असताना पण काम केलात, आज बहुजन विकास आघाडीमध्ये देखील तुम्ही काम करताय. काय फरक आहे त्या काळामधला आणि या काळामधला?
नाही, आताच्या काळामधला भरपूर फरक आहे. तसं इतर लोकांनी चिकार केलं आहे, पण थोडंसं आम्हाला मागे ठेवलं आहे.
मागे ठेवलं म्हणजे काय?
मागे म्हणजे काय, आमच्यावरती लक्षच नाही. मेन प्रश्न हे आहे की आदिवासी संपूर्ण 25 वर्ष झाले त्यांच्या जोडीला झटलो आम्ही, पण आम्हाला दूर फेकलं गेलेलं आहे. हे कधी त्यांनी विचार करावा की बाबा ह्या माणसं, जुनी माणसं कोण आहेत, त्यांना घ्या जवळ. आजपर्यंत आमच्या नावाची अफवा उडवली की काँग्रेस BJPमध्ये गेले, पण आम्ही जाणार नाही. आम्ही जसे काँग्रेसमध्ये होते तसेच बहुजन विकासमध्ये आहेत. जसे आम्ही पहिला प्रश्न बहुजन विकासाचे ठाकूर Hitendra Thakur यांचे काका वगैरे होते, हे आम्ही एक जवळ होते. सोळंकी साहेब पण एकाच, आम्ही एका ठिकाणी सगळे सासरे, त्यांच्या जोडीला पण आम्ही काम केलेलं आहे आणि ते आम्हाला खूप सहकार्य करत होते.
हितेंद्र ठाकूरांचे सासरे, येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे काम करणार?
आम्ही प्रत्यक्ष आमचा सल्ला आहे तो देऊ आणि आम्ही कधी मागे सरणारे नाही आहेत.
मग खांद्याला खांदा लावून काम करणार.
खांद्याला खांदा लावून चालणारी माणसं आहेत. आम्ही एक वचनी आहेत. आदिवासी हा एक वचनी असतो, हा कधी फिरत नाही.
खूप मोठा विषय त्यांनी केलेला आहे आणि कुठेतरी Hitendra ठाकूरांनी त्यांच्या जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष देणं काळाची गरज. आपल्यासोबत यावेळेला बहुजन विकास आघाडीच्या माजी नगरसेविका आहेत मिनल पाटील. ताई, 5 वर्ष कार्याचा अनुभव आणि 5 वर्ष कार्य नसलेला अनुभव कसा होता?
दोन्ही अनुभवामध्ये खूप फरक होता. जेव्हा 5 वर्ष आम्ही नगरसेविका होतो तेव्हा आमची कामं होत होती, पण जेव्हा प्रशासकीय राजवट आलं तेव्हा कुठेतरी आम्ही दुरावलो गेलेत आणि त्याच्यामुळे आम्हाला थोडासा आता वॉर्डमध्ये पण त्रास होतोय. त्याच्यानंतर सरकार बदललं, पक्ष थोडंसं आम्हाला आता डावलत आहेत नगरपालिकेत, तर कुठेतरी आम्हालाही अतिशय वाईट वाटतं.
बहुजन विकास आघाडीचा लोकसभेला पराभव झाला, विधानसभेला पराभव झाला, डोळ्यासमोर आता Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. कशा प्रकारे काम केला पाहिजे, काय संदेश द्याल तुमच्या पक्षश्रेष्ठींना?
काम तर आप्पांनी 35 वर्ष केली म्हणूनच आजपर्यंत जरी सगळेजण म्हणतात की आप्पा माजी आमदार आहेत, पण आमच्यासाठी ते माजी नाहीत, ते आजही आजी आहेत आणि आजही त्यांच्या ऑफिसमध्ये पूर्वीसारखीच गर्दी आहे आणि त्यांची वेळ आजही तेवढीच आहे. म्हणजे नाही त्यांचा टाईम कमी झाला आहे, नाही लोकांची रेलचेल कमी झाला आहे, ना त्यांच्याकडचे प्रश्न समस्या कमी झाल्या आहेत. म्हणजे कोणीच सांगणार नाही की आज आप्पा आमदार माजी आहेत करून.
त्यांच्या म्हणण्यावरून कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये खंत आहे आणि ही खंत तपासणं बहुजन विकास आघाडीला गरजेचे आहे की लोकसभेला आपला पराभव का झाला, विधानसभेला आपला पराभव का झाला, येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिकेत बहुजन विकास आघाडीला त्यांची स्ट्रॅटर्जी बदलावी लागणार आहे. माझ्यासोबत यावेळेला बहुजन विकास आघाडीचे कट्टर कार्यकर्ते, ते आपल्या चॅनलवर खूप प्रसिद्ध आहेत, मनीष राऊत. राऊत साहेब, निवडणूक समोर आहे, बहुजन विकास आघाडीची काय तयारी आहे? वृक्षारोपण तर करताय, असे वृक्षारोपण दरवर्षी लागतात पण ते मोठे होतात की नाहीत हा पुढचा भाग आहे. येणाऱ्या निवडणुकीत तुमची काय तयारी असणार आहे?
बघा, बहुजन विकास आघाडी कधीच निवडणुकीची तयारी करत नाही. वर्षभर आमची तयारी असते, 365 दिवस. आणि हे वृक्षारोपण आहे, आता तुम्ही बघताय 4 व्हीलर 2 व्हीलर, तर याचा जो धूर येतो त्याच्यामुळे प्रदूषण होते. तर प्रदूषण मुक्त करण्यासाठी आम्ही हा दरवर्षी हा कार्यक्रम घेतो. आमचे हेमंत परेड एकदम डॅशिंग कार्यकर्ते, यांच्या सहाय्याने दरवर्षी इकडे वृक्षारोपण होतं. पण जो आता कार्बन खरा पसरलेला आहे आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये,
पण एक कार्बन तर तुमच्या पक्षामध्ये पण आहे.
ऐका ना, खरा कार्बन जो आहे तो महाराष्ट्र राजकारणाला लागलेला आहे आणि ते प्रदूषण मुक्त करण्यासाठी तुम्ही राजकारणाला प्रश्न विचारला म्हणून सांगतो, तुमचं चॅनल प्रत्येक वेळेला बहुजन विकास आघाडीवर कुडगोऱ्या करायचं, बहुजन विकास आघाडीच्या विरोधात तुम्ही बातम्या द्यायच्या. आज बहुजन विकास आघाडी सोडा, आज महाराष्ट्रामध्ये एक चमत्कारी पुरुष आमचे लोकनेते Hitendra Thakur आहेत. 7 टर्म निवडून यायला ही साधारण गोष्टी नाही. तुम्ही आज महानगरपालिकेचं बोलताय, आज आमच्या समोर करो की मरो ही परिस्थिती आहे आणि आम्ही सर्वच्या सर्व सीट जिंकणार आणि परत आमची सत्ता असणार. पण तुम्हाला मला आवर्जून सांगायचंय तुमच्या चॅनल मार्फत, कोटेकरजी, तुम्हाला मी स्पेशल करून सांगतोय का आम्ही महानगरपालिका चालवून 35 वर्षामध्ये जे FD केले होते, 950 करोड ते FD मोडलं, ते जनतेचे पैसे होते. जनतेला आणीबाणीमध्ये पूरग्रस्त परिस्थितीमध्ये आजार पसरल्यावर बहुजन विकास आघाडीने जनतेला सहाय्य करण्यासाठी ठेवलेलं FD मोडलंय. मग त्याविषयी तुम्ही का नाही बोलत बीजेपीला? तुम्हाला प्रत्येक वेळेला बहुजनच दिसतंय. तुम्ही आता गप्प का? सगळे पत्रकार गप्प का? FDचं काय झालं? त्याची चौकशी तुम्ही कधी करणार?
तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट सांगतो, FD मोडल्याची सगळ्यात पहिली बातमी ही Top 10 Maharashtra News चॅनलनीच दाखवली. आता तुम्ही म्हणालात 35 वर्षाचं राजकारण, 35 वर्षाचं राजकारण करणाऱ्या Hitendra ठाकूरांना 18 वर्षाची एक महिला पराभूत करते. याच्या मागे कुठेतरी पक्षामध्ये तुमच्या जी काही डागडुगी लागलेली किंवा आतला जो कार्बन आहे तो कुठेतरी पुसून काढण्याची गरज आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
बघा, मी तुम्हाला गेल्या वेळेला पण बोललो, काही लोक आमच्या जोडीला होती पण ती मनाने नव्हती, ती आमच्या जोडीला चपलासारखी होती. चप्पल आपल्या सोबत असतात पण चालताना चिखल उडवतात, अशी लोक होती. आता बाबा आमच्या वासू पाटलांपासून काम करतात. आता हेमंत परेड आमचा खूप म्हणजे असा कार्यकर्ता नाहीच आहे बहुजनमध्ये हेमंत परेड सारखा. असे बरेच आहेत, आमचे भैरे भाऊजी आहेत, आमचे सगळे नगरसेवक सगळी कामं करतात. पण आता मशीनमध्ये सेटअप झाला असेल, आमची मच्छरची बॅट खराब केली असेल, आता जे कार्बन मुक्त आपल्याला करायचंय पालघर जिल्हा, तर कार्बन मुक्त करण्यासाठी, राजकीय कार्बन मी म्हणतोय, प्रदूषण मुक्त करण्यासाठी आज वृक्षारोपण तर आहे, राजकीय प्रदूषण मुक्त कधी होणार हे येणारी निवडणूकच तुम्हाला दाखवेल.
राजकीय प्रदूषण मुक्त करण्याची भाषा आता बहुजन विकास आघाडी करते. आज बहुजन विकास आघाडीकडून 2000 वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला गेलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. ही निवडणूक बहुजन विकास आघाडीसाठी खूप महत्त्वाची असणार आहे, कारण बहुजन विकास आघाडीला यावेळेला तगडं आव्हान आहे, ते म्हणजे भारतीय जनता पार्टीचं. आता हे आव्हान Hitendra Thakur कशा प्रकारे पेलणार हे पाहण्यासारखं ठरेल. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.